आपल्या परंपरा जपल्या पाहिजेत. के.के. शेट्टी, नगर. आपल्या संस्कृतीला खूप मोठी परंपरा आहे. आपले सण उत्सव हे पूर्वीपासून मोठ्या उत्साहात साजरे केले जात आहे, परंतु अलीकडच्या काळात नवीन पिढी ते विसरत चालली आहे. काही लोक कला लुप्त होत आहे, त्याची आपण सर्वांनी मिळून जपवणूक केली पाहिजे, असे प्रतिपादन अय्यप्पा मंदिराचे अध्यक्ष व भारत भारतीचे माजी अध्यक्ष के.के. शेट्टी यांनी केले. भारतीय जनता पार्टी सावेडी मंडलातर्फे घेण्यात आलेल्या मंगळागौर स्पर्धेत पारितोषिक वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्याच्या हस्ते प्रथम क्रमांकाचे पारितोषिक 21,000 रुपये रोख व सन्मानचिन्ह श्रावणी ग्रुपला देण्यात आले. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, सावेडीचे मंडलाध्यक्ष CM Dnyaneshwar उर्फ राजेंद्र काळे, वसंत लोढा, प्रियाताई जानवे, मनीषा बारसकर काळे, उषाताई नलावडे, संगीता खरमाळे, रेणुका करंदीकर आदी उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक 21,000 श्रावणी ग्रुप, द्वितीय क्रमांक 15,000 क्लासिक मंगळागौरी ग्रुप, तसेच तृतीय क्रमांक 11,000 जिजाऊ ग्रुप, दुर्गा संस्कृती ग्रुप, समर्थ ग्रुप व श्रावणी सखी ग्रुप यांना प्रत्येकी 3,000चे उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. उत्कृष्ट उखाणे स्पर्धेत श्रेया देशमुख, वंदना साबळे यांना पैठणी व ट्रॉफी, तर तृतीय क्रमांकाचे पारितोषिक अश्विनी कांबळे यांना मिळाले. तसेच उत्कृष्ट पारंपरिक वेशभूषेसाठी विद्या बडवे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. मंगळागौर स्पर्धेत 220 महिलांचा सहभाग होता. प्रतिनिधी महेश कांबळे.
जोरदार टाळ्या वाजवा. पुढचं नाव तुमचं निघेल बघा. चिठ्ठी टाकली असेल तर. त्यानंतर लोढा साहेबांना मी जात आहे. अडकल्यासारखं झालं हो काहीतरी, पटकन येतच नाही बाहेर. पहिलं पारितोषिक जात आहे श्रावणी ग्रुप. तो सगळ्यात मागं बसला, सगळ्यात मागं बसला आणि सगळ्यात पुढचा क्रमांक पटकावला. तुम्ही या पटकन, आम्हाला पुढचा लकी ड्रॉचा कार्यक्रम घ्यायचा आहे. खरं तर प्रथम पारितोषिक चंदू काका सराफ यांच्याकडनं आपण देतोय. भोसेकर मॅडम आता सध्या उपस्थित आहे आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते हे पारितोषिक आपण देतोय.
याच्यानंतर लगेच लकी ड्रॉ आणि लगेच ते बक्षीस आपण इथं सुपूर्द करणार आहोत. खाली बसायचंय, खाली बसायचंय महिला, खाली बसा, खाली बसा, महिलांनी खाली बसा. फोटो मध्ये त्याच्याशिवाय येणार नाही. थोडंसं कमी करा आवाज, थोडंसं कमी करा स्लाइड. माझ्या एक वर्षांपासून या सगळ्या महिला एकत्र आहेत. किती? 20 वर्षांपासून हे खेळ खेळतात. आपल्या अहिल्यानगर मधलाच माझ्यामध्ये हा ग्रुप आहे. 20 वर्षांपासून कंटिन्युअस प्रॅक्टिस करत, सादरीकरण करत हा ग्रुप इथे पाहायला मिळतोय. मागचे कोण मागे दिसत नाहीयेत मान्यवर. मग या सगळ्या कार्यक्रमाचा एक शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या इंस्टाग्राम वरती सुद्धा टाकणार आहे, RJ Prasanna 20, तो नक्की पहा. स्पर्धा उत्तमच झालेली आहे, यात काही शंका नाहीये. पहिल्या नंबरसाठी विशेष म्युझिक पाहिजेच, बरोबर. वा वा, आधुनिक त्याची खास प्रथम क्रमांक मिळवणारा हा संघ श्रावण ग्रुप गेल्या 20 वर्षांपासून अवलाहतपणे हे कार्यक्रम सादर करतायत. नाचण्याची संधी सगळ्यांना मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. फक्त लकी ड्रॉ काढायचा आहे आपल्याला. आला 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 फोटो आलाय सगळ्यांचा. मान्यवरांनी थांबायचंय, आपल्याला लकी ड्रॉ जो आहे तो घ्यायचा आहे. लकी ड्रॉची काही पारितोषिक आपल्याला लगेच द्यायची आहे. लकी ड्रॉ साठीचा बाऊल जो आहे जे धन्यवाद, जाऊन नक्की आपण खरेदी करायची आहे. आपले मुख्य प्रायोजक शबरी ग्रुप असेल, त्यानंतर सहप्रायोजक चंदू काका सराफ आहे, जगदंबा क्लॉथ सेंटर आहे, पंडित दीनदयाळ पतसंस्था आहे, अपेक्स हॉस्पिटल आहे, सोनी गिफ्ट आहे, तुषार अंबाडे सरांची अल्केमीज अकॅडमी आहे. या सगळ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू आणि राजेंद्र काळे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवू, सगळ्या त्यांच्या कमिटीसाठी जोरदार टाळ्या वाजवू, कारण त्यांच्यामुळे हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय. आता फायनली आपण अनाऊन्स करूयात आजच्या आपल्या कार्यक्रमाचा विनर कोण ठरलेला आहे. पहिला क्रमांक.
नमस्कार. मुझे आप लोग माफ़ कीजिए, मैं मराठी में बोल सकते हैं, लेकिन मुझे मालूम है एक भी मेरे से अगर गलती हो गई तो ये महाराष्ट्र और मराठी के लिए मेरे लिए बहुत बड़ा अपमान रहेगा, इसलिए मैं हिंदी में बात कर रहे हैं. मेरे लिए बहुत बड़ा सम्मान है, महाराष्ट्र और मराठी के बारे में बहुत सम्मान है. मैं काले सर ने ये जो कार्यक्रम को मुझे बुलाया, मैं और काले सर एक ही बिल्डिंग में हम लोग काम करते हैं. ये जो मंगलगौरी प्रोग्राम है, एक बार आप आइए, आपका सपोर्ट चाहिए बोल के मेरे पास आया. मुझे लगा छोटा सा कार्यक्रम रहेगा. मैं सुबह मेरा मिसेस के साथ आए थे, मुझे देख के बहुत अच्छा लगा. इतना बड़ा कार्यक्रम आप लोग आयोजित कर रहे हैं बोले तो बहुत खुशी की बात है. और मैंने बहुत टाइम इधर बैठ के देखा, बहुत अच्छा कार्यक्रम है. ये अहिल्यानगर के लिए ऐसा कार्यक्रम हो रहा है बोले तो बहुत खुशी की बात है. मैं छोटा सा इसमें उनको सहकारी किया है. अभी सर ने बोला अगले साल भी एक इससे भी बड़ा कार्यक्रम करेगा बोल के, मैं उनको पूरा प्रॉमिस कर रहे हैं. मैं पूरा अगले कार्यक्रम में पूरा आपका पीछे रह के मैं पूरा सपोर्ट करेगा, आपको ये भरोसा मैं देता हूँ. अभी वो जो सभी लोगों को माँ का नाम से एक झाड़ लगाने के लिए दिया है, ये बहुत खुशी की बात है, क्योंकि मैं एक एग्रीकल्चर फैमिली से मैं आया है. मैं प्रॉपर 8000 झाड़ मैं मेरा प्रॉपर गांव में मैंने खुद लगाए ले, 8000 झाड़ लगाए ले मैंने. ये मुझे बहुत खुशी की बात है. ऐसे कार्यक्रम आगे भी होना चाहिए. मुझे मालूम है अभी आप लोग जो ये कार्यक्रम का जो गिफ्ट लेने के लिए अवसर में रहेगा, अभी बात करने का टाइम नहीं है. आप लोगों ने ये जो कार्यक्रम में मुझे बात करने के लिए जो मौका दिया उसके लिए सभी काले सर और मेरे सभी दोस्त लोग हैं. अभी अगरकर साहब, लोढ़ा साहब मेरा खास दोस्त है, बहुत 40 साल से मेरा बहुत अच्छा दोस्त लोग है. सभी को स्टेज में सभी लोगों को मैं अभिनंदन करके आगे जो ये कार्यक्रम को जो आया है सभी को मेरा नमस्कार बोल के मेरा दो शब्द समाप्त.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.